आपण सध्या आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी आणि आपण बघू शकता की दहा तारखेपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करण्याकरता बसलेले आहेत. आजचा सहावा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही पद्धतीने पाणी किंवा अन्न घेतलं न घेतलेलं आहे. आता काल ज्या पद्धतीने बातमी पूर्ण माध्यमांमध्ये मिळाली आणि अ, मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जी आहे तर खालावल्याची बातमी सर्व बांधवांना मिळाल्यानंतर सर्व बांधव आता अंतरवाली सराटीला कूच करताना आपल्याला दिसत आहेत. काही बांधव आहेत त्यांशी आपण चर्चा करणार आहोत. अ, काय त्यांची प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
अ, मी विलास पवार, संभाजीनगर तालुका, दोनवाडा या गावातून आलो.
हं. अ, आपण आल्याच्या नंतर जे तर जरांगे पाटलांकडे गेला असेल, भेटला असेल, काय त्यांना बघून काय फरक येऊन
खरं बघायला गेलं तर काल अ, सकाळी मी न्यूज बघितली, दादाच्या नाकातून रक्त येत होतं. घरी राहावलं गेलं नाही आणि मग आम्ही अ, वेळ न घालता, असं वाटत होतं घरी राहिल्यावर की तिथं उडून जावं का काय. आणि ही प्रत्येक मराठा समाजाची, प्रत्येक मराठ्याची ही भावना आहे. आज रात्री आम्ही बघितलं, मी काल दुपारपासून आलेलो आहे, लाखोच्या संख्येने इथं मराठा समाज येतोय आणि प्रत्येकाची भावना हीच आहे की आमचा फक्त इतिहासाची पुनरावृत्ती झाली नाही पाहिजे. एक वेळेस गड आला होता आणि सिंह गेला होता, पण आज आम्हाला गडही पाहिजे आणि सिंहही पाहिजे. त्यामुळे आम्ही इथं दादाला विनंती करण्यासाठी आलो की दादांनी उपचार घेतले पाहिजे, पाणी घेतलं पाहिजे. सरकार ह्या गोष्टीकडं थोडं पण गांभीर्याने बघत नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये एवढा ज्वलंत अ, मुद्दा असताना आरक्षणाचा, एवढा मोठा करोडोच्या अ, संख्येनं जो समाज आहे, त्या समाजाची जी समस्या आहे त्या समस्येकडं सरकार सर्वस्वी बेजबाबदारपणे बघताय, फक्त दुसरं काहीच नाही.
हं, आपण बघू शकतो आणखी बांधव आहेत, काय सांगाल?
आमची एकच विनंती सरकारला, सत्तर वर्षापासून आम्हाला मराठा समाजाला एक अ, देवच अ, भेटलेला आहे. आजपर्यंत मराठा समाजाचे कार्यकर्ते झाले, पण ते त्यांची स्वतःचीच अ, झोळी भरण्याचं काम केलं, पण निस्वार्थी एक आम्हाला एक अ, व्यक्तिमत्व भेटलेलं आहे आणि सरकारने त्या माणसाची गंभीर्याने काळजी घ्यावा. इथं अ, आमचा माणूस अ, संकटात आहे, त्यांना इथं लवकरात लवकर त्यांच्या जी मागण्या आहेत, ते आदेश आहे त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावा, ही आमची सर्व मराठा समाजाच्या वतीने आमची सरकारला विनंती आहे की आमच्या माणसाला जर काही जर समजा अ, झालं तर आम्ही सगळे मराठा समाज जे आहे ते पुन्हा आटोक्यात येणार नाही, कारण की तो माणूस म्हणजे आम्हाला देव आहे, देव आहे आमच्या समाजासाठी. तर आम्ही आम्ही तर जगणारच नाहीत अं, पाटील जर काही झालं तर, पण आम्ही समोरच्याला सुद्धा जगून देणार नाहीत, ही मात्र सरकारला आमचं आव्हान आहे.
आपण बघू शकता की अंतरवाली सराटी या ठिकाणी जे बांधव आहेत ते आलेले बांधव आहे. हे बांधव आता त्यांची प्रतिक्रिया जरांगे पाटील यांना बघून व्यक्त करताना जे आहे तर आपण बघू शकता. कॅमेरामॅन रोहित साठेसह मी आझाद काझी, आपण बघत आहात महाराष्ट्र अपडेट न्यूज. धन्यवाद.